बस सगळ्या पंच आणि त्याच्याशिवाय प्रेक्षक ऐकणारच नाही तुम्हीच मागे थांबा कुणीच पुढे थांबू नका माझी जिल्हा परिषद सुटला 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 आणि मध्ये लढत चला गाड्यावरती लक्ष द्या एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली तिघांच्या लढत चालवली गाड्यावरती लक्ष द्या जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी सुंदर अशी गाडी आहे लखन आणि बकासूरची गाडी बबलू ड्रायव्हिंग घड क्रमांक तेथीचा आणि का ते चा आणि काय तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी सुजगाव या गाडीचा प्रथम क्रमांक क्रमांका गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या बबलू चचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास चौदा देशामध्ये या बैलगाडी शरीर क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं असा नाथ साहेब प्रसन्न मोहिल से धुमा सुजगाव सचिन शेठ घरात वर्ष हो आणि अर्णव संतोष साळुंखे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोहर शेठ चव्हाण करोडी